जय हिंद. नमस्ते विद्यार्थी आणि प्राध्यापक मित्रांनो, Mr. Akshay Bale SPPU Exam Update या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वजणांचं स्वागत आहे. आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण दिनांक 25 सप्टेंबर 2024 रोजी विद्यापीठाच्या S&T section म्हणजे परीक्षा विभागाकडून एक जे परिपत्रक आलेलं आहे, ज्यामध्ये काही PRN unblock करण्यात आले तर काही PRN हे ब्लॉक करण्यात आलेले आहे. म्हणजे PRN block आणि अनब्लॉक करण्यात आलेल्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची माहिती देण्यासाठी हा व्हिडिओ केलेला आहे. तर काही विद्यार्थ्यांना पुन्हा नव्याने प्रवेश घ्यावा लागेल का, तर याबाबत पण आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर कोणत्या विद्यार्थ्यांना पुन्हा नव्याने प्रवेश घेण्याची गरज भासू शकते हे देखील आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. कोणताही प्रश्न मनामध्ये विचारण्यापूर्वी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि परीक्षेबाबत अद्ययावत माहितीसाठी टेलिग्राम चॅनलमध्ये सहभागी व्हा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. पुन्हा भेटूया, तोपर्यंत हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात अगोदर मी तुम्हाला PRN block आणि अनब्लॉकच्या रिलेटेड या अगोदरही 2 ते 3 व्हिडिओ केलेले आहे, ते व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. तर बघा, विद्यापीठाच्या परीक्षा विभागातून म्हणजे S&T सेक्शनमधून 1569 नावाचं एक परिपत्रक दिनांक 25 सप्टेंबर 2024 रोजी जाहीर करून देण्यात आलं. यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे, सत्र पूर्तता संपलेल्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक वर्ष 2024-25 करिता हिवाळी सन 2024 आणि उन्हाळी सत्र 2025 या परीक्षेसाठी विशेष बाब म्हणून परीक्षेत समाविष्ट करून घेण्याबाबत संधी देण्यात येत आहे. याबाबतचं परिपत्रक त्यांनी सांगितलेलं आहे. परिपत्रकात काही अटी शर्ती दिलेल्या आहे, त्या अटी शर्ती तुम्ही काय करा एकदा काळजीपूर्वक बघा. आणि यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे N+2+1 म्हणजे नेमकी कोणत्या अभ्यासक्रमासाठी कोणतं वर्ष गृहीत धरायचं, त्या वर्षापासून पुढच्या विद्यार्थ्यांना काय भेटणार आहे, PRN unblock केलेले आहे. पण त्याच्या अगोदरच्या वर्षातले जर का विद्यार्थी असतील तर यांचा PRN unblock करण्यात आलेला नाही. या विद्यार्थ्यांचा PRN हा ब्लॉकच आहे, PRN त्यांची व्हॅलिडिटी ओव्हर करून देण्यात आलेली आहे. तर ओके, तर यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे, या परिपत्रकानुसार आपणास कळवण्यात येते की विद्या परिषदेने दिनांक 14 सप्टेंबर 2024 रोजी त्यांनी जे काही एक सभा घेण्यात आली, तर या सभेमध्ये त्यांनी सत्र पूर्तता संपलेल्या परंतु जे विद्यार्थी N+2+1 म्हणजे विद्यापीठाने जे काही अधिकार मंडळाच्या विशेष मान्यतेसह त्यांनी मान्यता दिलेली आहे, या व्यतिरिक्त सध्या काही विषयांमध्ये अनुत्तीर्ण आहे व ते त्यामुळे पदवी प्राप्त करू शकले नाही, अशा विद्यार्थ्यांना फक्त अनुशेषामधील म्हणजे बॅकलॉग विषय जे राहिले आहे ते पूर्ण करण्याची फक्त एक वर्षाची संधी त्यांनी यामध्ये दिलेली आहे. आणि ही संधी फक्त अंतिम वर्ष आणि अंतिम पूर्व वर्षातील विद्यार्थ्यांसाठी दिलेली आहे. म्हणजे आता अंतिम वर्ष म्हणजे नेमकीच काय, तर जसं की एक्झाम्पल थर्ड इयर, ओके, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचा कोर्स हा 3 वर्षाचा आहे त्यांच्यासाठी थर्ड इयर हे अंतिम वर्ष आहे, तर त्यांच्यासाठी SY हे काय आहे, अंतिम पूर्व वर्ष आहे. तर ज्या वर्षाचा चौथ्या वर्षाचा 4 वर्षाचे जे अभ्यासक्रम आहे त्यांच्यासाठी जसं इंजिनिअरिंगच्या related BE bachelor of engineering हे त्यांचं लास्ट इयर आहे, तर TE हे काय आहे, त्यांचं थर्ड इयर म्हणजे अंतिम पूर्व वर्ष आहे. तर या पद्धतीने त्यांना माहिती दिलेली आहे. ओके, आणि याच्यातूनही त्यांना काय केलेले आहे, त्यांचे फक्त बॅकलॉग विषय राहिलेले असतील तरच त्यांना आत्ता संधी दिलेली आहे. तरच शैक्षणिक वर्ष 24-25 जे काही 2 परीक्षा घेण्यात येतात, एक हिवाळी सत्र परीक्षा ज्याला आपण ऑक्टोबर नोव्हेंबर 2024 म्हणतो आणि जी उन्हाळी सत्र परीक्षा म्हणजेच त्याला मार्च एप्रिल 2025 म्हणूया, अशाच परीक्षेसाठी त्यांनी संधी दिलेली आहे. यामध्ये त्यांनी 2 वाक्य सांगितलेले आहे, ते काळजीपूर्वक बघा. आता याच्यातली पहिली अट काय दिली, तर सर्व अभ्यासक्रमातील म्हणजे ही जी काही स्कीम त्यांनी दिलेली आहे ती विद्यापीठातल्या अंतर्गत जेवढे काही अभ्यासक्रम चालतात त्या सर्व अभ्यासक्रमातील विद्यार्थ्यांसाठी दिलेली आहे. पण असे विद्यार्थी जे अंतिम वर्षाचा अभ्यासक्रम पूर्ण करून परीक्षा दिली आहे, म्हणजे त्यांनी TYची परीक्षा किंवा BEला असतील म्हणजे इंजिनिअरिंगला असतील तर त्यांनी BEची परीक्षा पूर्ण दिलेली आहे, अशा अंतिम वर्षातील अंतर्गत सर्व परीक्षा आणि विद्यापीठ लेखी परीक्षेचे बॅकलॉग असलेल्या विद्यार्थ्यांना संधी देण्यात आलेली आहे. म्हणजे एखादा विद्यार्थी अंतिम वर्षात आहे पण त्यांचे इंटरनल जे काही आहे ज्याला इनसेम आपण म्हणूया किंवा अंतर्गत सर्व विषय बॅकलॉग असतील तरी चालेल, पण विद्यापीठाच्या परीक्षेतील सर्व जे काही विषय आहे ते त्याचे काय असले पाहिजे, काही विषय फक्त बॅकलॉग असतील तरच त्यांना आता काय देण्यात येणार आहे, संधी देण्यात येणार आहे. म्हणजे एखादा विद्यार्थी त्यांनी कदाचित संपूर्णतः त्याचं FY SY clear आहे आणि आता फक्त TYचंच पूर्ण बाकी आहे तर त्याला ती संधी दिली जाणार नाही आहे. तर अंतिम वर्ष त्याचं पूर्ण झालं आहे पण त्याच्यामध्ये इंटरनल किंवा विद्यापीठाची परीक्षा बॅकलॉग आहे तरच त्याला काय करता येईल, आत्ता परीक्षेचा फॉर्म भरण्यासाठी मुदत देण्यात आलेली आहे. तर जे विद्यार्थी अंतिम पूर्ण वर्षातील आहे तर अशा सर्व अभ्यासक्रमातील विद्यार्थ्यांच्या अभ्यासक्रमाचा पूर्ण करून परीक्षा दिली आहे, म्हणजे त्यांनी SY पण दिलं आणि TY पण दिलं, पण त्यांचं अंतिम पूर्ण वर्षातील अंतर्गत सर्व परीक्षा आणि विद्यापीठाच्या लेखी परीक्षेचे बॅकलॉग असलेल्या विद्यार्थ्यांना संधी देण्यात आली. म्हणजे एखादा विद्यार्थी एक्झाम्पल BComला होता, ओके, तर त्यांनी SY पण दिलं आहे आणि TY पण दिलं आहे, पण त्याचा SYचा जरी बॅकलॉग राहिला असेल तरीसुद्धा त्याला काय करता येईल, आत्ता परीक्षेसाठी त्याला संधी देण्यात आलेली आहे. तिसरी महत्त्वाची सूचना दिलेली बघा, वर नमूद केलेल्या क्रमांक 1 आणि 2 मध्ये अंतर्भूत न होणारे विद्यार्थी पात्र असल्यास अशा विद्यार्थ्यांना विशेष बाब म्हणून संधी देण्यात येत आहे. ओके, म्हणजे असं काही नाही की वरील फक्त 2च विद्यार्थ्यांना संधी, पण वर उल्लेख केलेला 1 आणि 2 मध्ये सुद्धा जे विद्यार्थी सहभागी होत नाही पण ते पात्र आहे या विषयासाठी, तर यांना विशेष बाब म्हणून एक संधी देण्यात आलेली आहे. पण त्यांनी संबंधित महाविद्यालयाकडे सर्व उपलब्ध आणि वैध कागदपत्रासह अर्ज सादर करायचा आहे आणि अशा एका वर्षासाठी पात्र असणाऱ्या विद्यार्थ्यांचे अर्ज माननीय प्राचार्य यांनी प्रचलित अनुषंगिक अध्यादेश, विविध केंद्रीय आणि राज्यस्तरीय प्राधिकरणाचे निकष, परीक्षाविषयक आणि अभ्यासक्रमाविषयी मार्गदर्शक तत्व आणि अटी याबाबतची सर्व खातरजमा करूनच केवळ पात्र विद्यार्थ्यांच्या विनंतीबाबत स्पष्ट अभिप्रायासह सर्व अर्ज परीक्षा विभागाकडे काय करायचं आहे, विना विलंब सादर करायचे आहे. यासाठी मी महाविद्यालयाला म्हणेल की जे विद्यार्थी पात्रता क्रमांक 1 आणि 2 साठी जे विद्यार्थी पात्र नाही आहे, म्हणजे ज्यांचा समावेश करण्यात आला नाही, पण जे विद्यार्थी या परीक्षेसाठी विशेष बाब म्हणून त्यांना सहभागी करून घ्यायचं असेल तर महाविद्यालयाच्या परीक्षा अधिकाऱ्यांनी किंवा संबंधित अधिकाऱ्यांनी विद्यापीठाच्या परीक्षा विभागाशी संपर्क साधून त्यांना प्राचार्याच्या लेखी अभिप्रायासह परीक्षा विभागाकडे अर्ज सादर करायचे आहे. बघा, सदर संधीनुसार विद्यार्थ्यांना अंतिम किंवा अंतिम पूर्ण वर्षात कोणत्याही कारणास्तव पुन्हा प्रवेश देण्यात येऊ नये. ही सगळ्यात महत्त्वाची माहिती आहे की त्या विद्यार्थ्याचा आता करंट इयरला कोणत्याही पद्धतीने नव्याने प्रवेश देण्यात येऊ नये. याबाबतची सर्वतोपरी दक्षता संबंधित महाविद्यालयाचे प्राचार्य किंवा संचालकांनी वेळोवेळी घ्यायची आहे. सदर संधी अंतर्गत पुनश्च प्रवेश देण्यात आल्यास अशा विद्यार्थ्यांचे परीक्षा अर्ज स्वीकारले जाणार नाही, तसेच त्यांना इमर्जन्सी बारकोडसह देखील परीक्षेस बसून दिलं जाणार नाही किंवा त्यांच्या म्हणजे जरी परीक्षा घेतली तरी त्यांच्यावर कोणतीही पद्धतीची कारवाई पुढे करण्यात येणार नाही, त्यांचे पेपर देखील तपासले जाणार नाही. 5 नंबरची सूचना दिलेली आहे. सदर संधीनुसार पात्र विद्यार्थ्यांनी नियमित सुरू असणाऱ्या अभ्यासक्रमाच्या पॅटर्ननुसार समकक्ष विषय विचारात घेऊनच परीक्षेसाठी त्यांना समाविष्ट करून घ्यायचं आहे. म्हणजे वार्षिक पॅटर्न पद्धतीने जर का तुमचा जुना अभ्यासक्रम असेल तर आता या विद्यार्थ्यांना सेमिस्टर पॅटर्ननुसार एका विषयास 2 सेमिस्टरचे परीक्षेसाठी जे काही विषय आहे, समकक्ष विषय आहे, त्याची परीक्षा त्यांना द्यावी लागणार आहे. म्हणजे जसं की 2013 पॅटर्नचे विद्यार्थी 2019मध्ये आले तर 13 पॅटर्नमध्ये एकच विषय होता, तर 19 पॅटर्नमध्ये जसं सेमिस्टर 5 आणि सेमिस्टर 6 असेल असे दोन्ही पेपर त्यांना द्यावे लागणार आहे. वरील क्रमांक 1 ते 5 मध्ये नमूद केलेल्या धोरणानुसार पात्र विद्यार्थ्यांना 2 सत्रातील परीक्षांची विशेष संधी देण्याबाबतच्या काळात यापैकी कोणत्याही विद्यार्थ्यांना भविष्यकाळात पुनश्च संधी दिली जाणार नाही. म्हणजे आता ही दिलेली संधी अंतिम आहे. यानंतर या विद्यार्थ्यांची जर का एकदा का व्हॅलिडिटी संपली त्यांना पुन्हा कधीही संधी दिली जाणार नाही. बघा, एक आणखीन शेवटची 7 नंबरची सूचना दिलेली आहे. महाविद्यालयीन पातळीवर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन आणि समुपदेशन करण्यासाठी सर्व उपाययोजना करण्यात याव्या आणि सर्वतोपरी काळजी घ्यावी. कोणत्याही कारणास्तव विद्यार्थ्यांना विद्यापीठाकडे पाठवून देण्यात येऊ नये अशी सक्त सूचना विद्यापीठाने केलेली आहे. जो काही मार्ग आहे तो कॉलेज लेवलपर्यंत काय करा, परिपूर्ण करा. विद्यार्थ्यांपर्यंत योग्य ती माहिती तुम्ही दिली पाहिजे आणि कोणतीही माहिती वाचून विद्यार्थी वंचित राहता कामा नये याची सर्वस्वी जबाबदार महाविद्यालयांनी घेणं गरजेचं आहे. ओके, यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला निश्चित समजलं असेल की नेमकी कोणत्या विद्यार्थ्यांना ती संधी भेटली जाणार आहे. ओके, सो या पद्धतीने मी तुम्हाला संपूर्णतः माहिती दिली. आता एक महत्त्वाची माहिती तुम्हाला सांगतो की या दायऱ्यामध्ये कोणकोणते विद्यार्थी येतील. एक तुम्ही आत्ताच्या व्हिडिओमध्ये सांगितलेला 3 नंबरचा जो महत्त्वाचा मुद्दा आहे, म्हणजे तुम्ही जर का पात्र असतील त्या नियमानुसार 1 आणि 2 नंबरचं जे काही महत्त्वाचे मुद्दे सांगितले त्या मुद्द्याला जर पात्र असतील तर त्याला अनुसरून तुम्ही महाविद्यालयाशी संपर्क करा. पण आता बघा, या ठिकाणी तुम्हाला 26 ऑगस्ट 2024 रोजी एक विद्यापीठाने परिपत्रक काढलं, ज्याला परीक्षा SNT section 1343 हे परिपत्रक आहे. त्याच्यामध्ये त्यांनी सत्र पूर्तता संपलेल्या विद्यार्थ्यांना परीक्षेत समाविष्ट करण्यासाठी त्यांनी काय केलेलं होतं, संधी दिलेली आहे. यामध्ये बघा, जर का तुमचा 5 वर्षाचा अभ्यासक्रम असेल, म्हणजे जसं की बॅचलर ऑफ आर्किटेक्चर, BA LLBचे विद्यार्थी असेल तर यांना N+2+1 हा जो काही मुद्दा आहे तो मी तुम्हाला सांगेल. म्हणजे याच्यातील या विद्यार्थ्यांचं अकॅडमिक वर्षातला प्रवेश कधीचा असेल तर या विद्यार्थ्यांना आता त्यांचा PRN unblock करण्यात आलेला आहे. त्याच्या अगोदरचे विद्यार्थ्यांचे सर्व PRN block करण्यात आलेले आहे. जसं की आता इथं 5 वर्षाचा अभ्यासक्रमाचे विद्यार्थी म्हणजे कोणते, Bachelor of architecture, BA LLBचे विद्यार्थी असतील, यांना 5 + 2 + 1 म्हणजे जवळजवळ 8 वर्षाची संधी दिलेली आहे. म्हणजे जे विद्यार्थी 2017-18 पासून फर्स्ट इयरला होते, म्हणजे तो बॅचलर ऑफ आर्किटेक्चरच्या फर्स्ट इयरला असू द्या किंवा BA LLBच्या फर्स्ट इयरला त्याचा प्रवेश घेतलेला असू द्या, त्या विद्यार्थ्यांचा आता PRN unblock करण्यात आलेला आहे. तर 4 वर्षाचे जे काही अभ्यासक्रम आहे, जसं BE असतील, BHMCT असतील, तर या विद्यार्थ्यांचे 4 + 2 + 1 म्हणजे टोटल 7 वर्ष असतील, म्हणजे त्या विद्यार्थ्यांचा प्रवेश 2018-19 किंवा त्या वर्षातल्या पुढचा असायला हवा. त्यानंतर जे विद्यार्थी 3 वर्षाचे अभ्यासक्रम आहे म्हणजे BA, BCom, BSc, BBA, BBIB, BBA CA, तर या विद्यार्थ्यांना N+2+1 म्हणजे 3 + 2 + 1 म्हणजे 6 वर्ष होतील. म्हणजे त्या विद्यार्थ्यांचा प्रवेश 2019-20ला प्रथम वर्षात असेल तर होईल, त्याच्या आतले विद्यार्थी असेल तर होणार नाही. पण जे विद्यार्थी पात्र आहे त्या विद्यार्थ्यांनी काय करा, परीक्षा विभागाशी, तुमच्या महाविद्यालयाच्या परीक्षा विभाग किंवा प्राचार्यांशी संपर्क करा, ते तुम्हाला पुढचं मार्गदर्शन करतील. त्यानंतर चौथा आहे मुद्दा, ते म्हणजे 2 वर्षाचे अभ्यासक्रम, म्हणजे ज्याला आपण PGचे अभ्यासक्रम म्हणतो, जसं MA, MCom, MSc, MBA, आणखीन कोणते 2 वर्षाचे असतील तर ते विद्यार्थी आहे, यांना 2 + 2 + 1 म्हणजे N म्हणजे 2 वर्ष प्लस 2 + 1 म्हणजे काय, टोटल 5 वर्ष. म्हणजे 2020-21ला ज्या विद्यार्थ्यांनी MComला प्रवेश घेतला असेल ते विद्यार्थी आता काय करू शकतील, त्यांना ही शेवटची संधी दिलेली आहे. तर एक वर्षाचे सर्व अभ्यासक्रम म्हणजे जेवढेही काही डिप्लोमा आहेत हे सर्व डिप्लोमाचा एक वर्ष असतात, तर त्यांना N+2+1 म्हणजे टोटल 4 वर्षाची संधी दिलेली आहे. त्या विद्यार्थ्यांचा प्रवेश 21-22 असेल तर त्या विद्यार्थ्यांचे PRN unblock करण्यात आलेले आहे, त्याच्या अगोदरचे सर्व PRN हे ब्लॉक करून देण्यात आलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, एक महत्त्वाची आणखीन एक सूचना सांगतो. इंजिनिअरिंगच्या रिलेटेड विद्यार्थी होते की काही विद्यार्थ्यांनी विद्यापीठामध्ये खूप सारं आंदोलन केलं आणि पेपरमध्ये खूप साऱ्या बातम्या आल्या की या विद्यार्थ्यांना काय केलेलं आहे, आता संधी देण्यात आलेली आहे आणि त्या विद्यार्थ्यांनी परीक्षा फॉर्म पण भरले, महाविद्यालयात फी पण जमा केली आणि त्या विद्यार्थ्यांचे विद्यापीठाकडे असे जवळजवळ 100 ते 150पेक्षा जास्त विद्यार्थी असतील, त्या विद्यार्थ्यांचे फॉर्म आले आणि विद्यापीठाने ते फॉर्म काय करून टाकले, डिलीट करून टाकले, कारण ते या दायऱ्यामध्ये बसत नव्हते. मी त्या संदर्भात माहिती देणारा व्हिडिओ पण केला. जसं की विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही तुमच्या परीक्षा फॉर्मचं लॉग इन करा, जिथून परीक्षा फॉर्म भरला तिथं जर का इथे तुम्हाला दाखवण्यात आलेला डॅशबोर्ड जर का दिसत असेल, म्हणजे इथं online exam form dashboard first year आणि अदर दॅन फर्स्ट इयरच्या इथे क्रिएट न्यू ॲप्लिकेशनच्या खालती जर का तुमची जागा ब्लँक असेल तर याचा अर्थ तुम्ही परीक्षा फॉर्म भरून महाविद्यालयात जरी जमा केला तरीसुद्धा विद्यापीठाने तो डिलीट करून देण्यात आलेला आहे. या विद्यार्थ्यांना संधी भेटणार नाही. त्या जर इथे जर का तुमचा फॉर्म परत भरला गेला तर तुम्ही तो भरून महाविद्यालयात निश्चित जमा करावा, हे मी तुम्हाला सांगेल. त्यानंतर जर का तुमच्या एक्झाम फॉर्ममध्ये या पद्धतीचा डॅशबोर्ड दिसत असेल, म्हणजे तुम्ही परीक्षा फॉर्म भरला आणि इथे तुमचा एक्झाम फॉर्म डिटेल्समध्ये serial number, application ID, course name, application status complete, remove आणि प्रिंट असे जर का ऑप्शन तुम्हाला दिसत असेल आणि ॲप्लिकेशन स्टेटस फक्त कंप्लीट असेल तर महाविद्यालयाशी संपर्क करा, तो फॉर्म तुम्ही इन्वर्ट करून घ्या. फक्त जर का कंप्लीट ॲप्लिकेशन स्टेटस असेल तर याचा अर्थ फॉर्म तुम्ही फक्त ऑनलाईन भरलेला आहे, फीसह महाविद्यालयात जमा केला नाही किंवा जमा केला असेल तर महाविद्यालयाने तो इन्वर्ट केलेला नसेल. आणि सगळ्यात शेवटी जर का असं ॲप्लिकेशन स्टेटस इन्वर्ट असं स्टेटस दिसत असेल तर कोणतीही काळजी करू नका, तुमचं हॉल तिकीट डेफिनेटली जनरेट होणार आहे. म्हणजे या विद्यार्थ्यांचा PRN unblock करून देण्यात आलेला आहे. ओके, म्हणजे जर का तुमचं इथं ऑनलाईन एक्झाम फॉर्म डॅशबोर्डमध्ये ॲप्लिकेशन स्टेटस जर का इन्वर्ट दिसत असेल तर तुमचं हॉल तिकीट जनरेट होण्यास काहीही प्रॉब्लेम येणार नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, निश्चितच तुम्हाला PRN block आणि अनब्लॉक करण्यात आलेल्या विद्यार्थ्यांना कोणती काळजी घ्यायची आहे ती मी माहिती तुम्हाला दिली. पण आता बघा, या विद्यार्थ्यांना पुन्हा नव्याने प्रवेश किंवा फ्रेश ॲडमिशन घ्यावं लागेल का? जसं की मी या ठिकाणी इयरचा उल्लेख केला, एखादा विद्यार्थी जसं बॅचलर ऑफ जसं आपण BA, BCom, BSc, bachelor of arts, commerce किंवा सायन्सला असेल आणि त्याचं जर काय ॲडमिशन इयर 2018च्या आतला असेल किंवा 18-19च्या आतला असेल तर त्या विद्यार्थ्यांना जर का त्याची डिग्री पूर्ण करायची असेल तर आता त्याचा PRN block आलेला आहे. ओके, कारण त्या विद्यार्थ्याचं फक्त first year second year clear आहे पण थर्ड इयर क्लिअर नाही आहे, त्याला नव्याने प्रवेश भेटेल का? भेटणार नाही. त्याला काय करावं लागेल, पुन्हा फर्स्ट इयरला फ्रेश ॲडमिशन घ्यावं लागेल. कारण का की त्याची PRN validity over झाली. काही विद्यार्थी असं आहे की फर्स्ट इयर कंप्लीट आहे ना, आता SYला फॉर्म भरतोय तर PRN unblock आहे किंवा PRN validity over सांगताय. ओके, पण अशा विद्यार्थ्यांना आता हे 24-25 हे शेवटचं वर्ष आहे, याच्यात तो SY clear होऊ शकतो कदाचित, पण TY होणार नाही. त्याच्याकरता या विद्यार्थ्यांनी पण पुन्हा काय करावा, प्रवेश घ्यावा. इथं उल्लेख केलेले अभ्यासक्रम आणि त्यांचे इथं नमूद केलेले वर्ष याच्या आतले जर का कोणत्या अभ्यासक्रमाचे वर्ष असतील त्या विद्यार्थ्यांना पुन्हा नव्याने प्रवेश घेण्याची शक्यता आहेच. या संदर्भात आपण आपल्या महाविद्यालयातील परीक्षा विभाग, ॲडमिनिस्ट्रेशन विभागाशी संपर्क साधा. सो पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह, नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. टेक केअर. जय हिंद. धन्यवाद.